राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना संलग्न विवेकानंद नर्सिंग होमच्या कर्मचाऱ्यांनी तीन मार्चपासून नर्सिंग होमच्या गेटसमोर विविध मागण्यांसाठी काम बंद ठेवून धरणे आंदोलन सुरू केलं. या आंदोलनात शेकडो कामगार सहभागी झाले आहेत. विवेकानंद नर्सिंग होममधील शिक्षकेतर कर्मचारी पदोन्नती, महागाई भत्ता आणि पगारवाढीसाठी धरणे आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. या इशाऱ्यानंतर प्राधिकृत अधिकारी गणेश पुरी, देविदास घोडेचोर, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या उपस्थितीमध्ये मागण्यांसंदर्भात बैठक घेण्यात आली. सदर बैठकीत मागण्यांचा विचार करण्यासाठी आणि आमच्यावरील अन्याय दूर करण्यासाठी वेळ मागितली होती, मात्र अद्याप या मागण्या मान्य न झाल्यानं आंदोलन सुरू करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. विवेकानंद नर्सिंग होमच्या प्राचार्यांनी काही मर्जीतील कर्मचाऱ्यांना बेकायदेशीर नेमणुका करून पदोन्नती आणि पगारवाढ दिली असून त्याचप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांना सुद्धा पदोन्नती आणि पगारवाढ करावी, तसेच झालेला अन्याय भेदभाव दूर करावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी कामगारांनी केली.
आम्ही आज दिनांक तीन तीन पंचवीस रोजी सर्व आयुर्वेद महाविद्यालय, फार्मसी महाविद्यालय व नर्सिंग महाविद्यालयातील कर्मचारी धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत. आमच्या काही मागण्या होत्या का आम्हाला नियमानुसार महागाई भत्ता दिला जात नाही. शासनाचा महागाई भत्ता हा दोनशे एकोणचाळीस टक्के असताना आम्हाला फक्त बावन्न टक्के दिला जातो. दुसरी गोष्ट, आम्हाला कुठलीही पदोन्नती दिली नाही, परंतु मर्जीतील काही कर्मचाऱ्यांना मात्र भरघोस पगारवाढ करून पाहिजे त्या पद्धतीची पदोन्नती दिलेली आहे. त्यामुळे आमचे काम बंद आंदोलन हे आम्ही ठरवलेले होते. तसेच मजूर हाजरीच्या लोकांना किमान वेतन सुद्धा दिले जात नाही व नियमानुसार त्यांना तीन वर्षानंतर कायम करायचे होते, तर त्यांना बारा ते चौदा वर्ष होऊनही त्या कामगारांना बिचाऱ्यांना कायम केलेले नाही. त्यांच्यानंतर घेतलेल्या काही लोकांना संस्थेकडे ऑर्डर देऊन मोठी पगारवाढ दिलेली आहे. त्यामुळे सर्व कामगारांना नाराजी पत्करून या आम्ही आंदोलनात बसलेलो आहोत. मागील एकवीस दिवसाचा पगार आमचा अनधिकृतपणे यांनी संस्थेने पेंडिंग ठेवलेला आहे. पूर्ण रकमेचा पगाराचा फंड भरलेला असून पगार मात्र एकवीस दिवसाचा यांनी पेंडिंग ठेवून उरलेली पगार आमचे केलेले आहेत. त्या एकवीस दिवसाचा पगाराचं यांनी काय केलं त्याचा खुलासा आम्हाला करावा. दहा ते बारा दिवसापूर्वी प्रशासनाधिकारी श्री पुरी साहेब यांची चर्चा झाली होती. त्यांनी आम्हाला थोडा वेळ मागितला होता आठ दिवसाचा. त्यानुसार आम्ही दहा ते बारा दिवस त्यांना वेळ दिला. त्यांनी त्या आमच्या मागण्याचा कुठेही विचार केला नसल्यामुळे आम्हाला नाविलाजास्तव मजबुरीत काम बंद आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
या निवेदनावर सुदाम भागवत, प्रमोद साळुंके, अशोक उगले, दत्तात्रय म्हसे, बाबासाहेब तांबे, संतोष दुशिंग, योगेश जाधव, ललित डवले, विठ्ठल देवरे, कैलास कदम, दुर्गा गाढे, नवनाथ तारडे, भांगरे विजया, कल्पना वाघमारे, अशोक भागवत, गोविंद पठारे, समीर शेख, रोहिणी सरोदे, बापू बलमे, छाया भिंगारे, सुरेखा म्हस्के, मीना नवारी, लता म्हस्के, मीना मंचरे, अल्ताफ इनामदार, अनिल कदम, सीताराम गाडे, पोपट तांबे आदींसह शेकडो कर्मचारी बांधवांच्या सह्या आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.